शेतकऱ्यांची karjmafhi कधी होणार? दरम्यान karjmafhi संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं होतं. तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे karjmafhi करू असंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील.
नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यासाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट राज्य सरकार व केंद्र सरकारकडून देण्यात आलेला आहे. यामध्ये बघा, ज्या शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेतलं असेल अशा शेतकऱ्याचं कर्ज माफ होऊन त्यांच्या बँक खात्यामध्ये कर्जमाफीचे पैसे जमा होण्यास अखेरकार सुरुवात झालेली आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून शंभर कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याचपैकी साठ कोटी रुपयाचा पहिल्या टप्प्याचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात आलेला आहे. या कर्जमाफीमध्ये कोणते शेतकरी पात्र असणार, किती लाखापर्यंत कर्जमाफ केलं जाईल याबद्दलचं एक सविस्तर अपडेट या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. याबरोबर जे थकीत शेतकरी आहेत त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण याबरोबर जाणून घेऊ. तर बघा, ज्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँकेकडून किंवा ग्रामीण बँकेकडून किंवा खाजगी बँकेकडून कर्ज घेतलं असेल आणि त्या कर्जाची परतफेड तुम्ही दरवर्षी करत असाल किंवा ते कर्ज प्रत्येक वर्षामध्ये रिन्यू करत असाल तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कर्जमाफीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याबद्दलचा जो जी आर आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. तो जी आर देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर या कर्जमाफीबद्दल मुख्यमंत्री पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले ते सर्वात पहिलं आपण ते या ठिकाणी जाणून घेऊ. तर बघा, मुख्यमंत्री म्हणाले, अनेक शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा होती आणि ती अपेक्षा आम्ही आज पूर्ण केली आहे आणि जे वचन आम्ही शेतकऱ्यांना दिलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू ते वचन आता पूर्ण होत चाललेलं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. याबरोबर ते म्हणाले, कर्जमाफीबद्दल आम्ही व्यापक चर्चा करून याबद्दलचा एक जी आर निर्गमित केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवण्यास सुरुवात देखील करण्यात आलेली आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. याबरोबर त्यांनी या कर्जमाफीसाठी जे शेतकरी पात्र करण्यात आले आणि जे शेतकरी अपात्र करण्यात आले त्यांची माहिती देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. ती माहिती देखील आपण या ठिकाणी सर्वात पहिले जाणून घेऊ. तर बघा, सर्वात अगोदर गेल्या काही दिवसाखाली राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर करण्यात आला होता. त्यामध्ये पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनाकरिता निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. यामध्ये सांगण्यात आलं होतं, बँकेकडून पीक कर्ज घेणारे शेतकरी जे आपल्या पीक कर्जाची परतफेड हे तीस जूनपर्यंत करतात अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून चार टक्क्यापर्यंत तर केंद्र शासनाच्या माध्यमातून तीन टक्क्यापर्यंत अर्थात साठ टक्के दरापर्यंत व्याजामध्ये सवलत दिली जाते आणि या सवलतीचे जे पैसे आहेत ते तुमच्या बँकेमध्ये जमा झालेले आहेत. तर बघा, साठ टक्के सवलत कोणाला दिली जाते आणि तीन ते चार टक्के मिळून अशी सात टक्के सवलत कोणाला दिली जाते? तर बघा, साठ टक्के व्याज सवलत ही थकीत शेतकऱ्यांना म्हणजेच पीक कर्जाची परतफेड न केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या व्याजावर ही सवलत दिली जाते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर कर्ज परतफेड केलं नाही त्यांच्यावर थकीत व्याज आलेलं असेल त्या व्याजामध्ये साठ टक्क्यापर्यंत सवलत दिली जाते आणि बाकीचे चाळीस टक्के शेतकऱ्यांना भरावी लागते. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल, मुख्यतः थकीत शेतकऱ्यांना ही जे साठ टक्के सवलत देण्यात आली ही तुमच्या खात्यात जमा होणार का? तर बघा, साठ टक्के व्याज सवलत ही फक्त थकीत व्याजावर लागू होते. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात रोख स्वरूपात जमा होत नाही किंवा ते उचलता येत नाही. सरकार थेट बँकेकडे साठ टक्के व्याजाची भरपाई करतं, म्हणजेच ही साठ टक्के रक्कम बँकेकडे जमा करतं. आणि जर तुम्हाला तुमचं कर्ज अगदी कमी पैशात रिन्यू करायचं असेल तर तुम्हाला फक्त तुमच्या कर्जाच्या व्याजामधले चाळीस टक्के भरावे लागतील. यामुळे शेतकऱ्यांच्या व्याजाचा भार हा कमी होतो. त्यानंतर बघा, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आले आणि ते पैसे शेतकऱ्यांना उचलता येतील का? तर बघा, जे शेतकरी नियमित कर्जाचे परतफेड करतात आणि त्यांचं बँकेकडून घेतलेले जे कर्ज आहे ते पीक कर्ज असेल, अशा शेतकऱ्यांना ही रक्कम तात्काळ त्यांच्या बँकेत जमा करण्यात आली आणि ती रक्कम शेतकऱ्यांना उचलता येते. आता ही रक्कम नेमकं किती जमा होत आहे? तर बघा, राज्य सरकारकडून चार टक्के व केंद्र सरकारकडून तीन टक्के म्हणजेच एकूण साठ टक्के व्याजदर दिली जाते. समजा तुमचं जर कर्ज हे एक लाख असेल तर त्या कर्जावर साठ टक्के व्याज म्हणजे सात हजार रुपये तुम्हाला दिले जातात. जर दोन लाख तुम्ही कर्ज काढला असेल तर चौदा हजार रुपये तुम्हाला दिले जातात. आणि हे जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. या वर सांगितलेल्या नियमामध्ये तुम्ही बसत असाल तर तात्काळ आपल्या बँकेमध्ये जाऊन एक वेळेस चौकशी करून बघा, कारण हे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे. बऱ्याच साऱ्या बँकेकडून शेतकऱ्यांची व्याजाची वसुली केली जाते, शेतकऱ्यांना व्याज भरावं लागतं. त्यामुळे पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून ही सवलत दिल्यानंतर त्या शेतकऱ्यांना व्याज परत दिलं जातं. ज्यांचे कुणाचे व्याज हे पीक कर्ज भरताना कापलेले असतील, या अल्पमुदत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या व्याजाची सवलत रक्कम आता जमा करण्यात आलेली आहे. बाकी अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.